कर्जत नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीने आपले मोहरे उतरवले रिंगणात. ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड करणार सेनेच्या सुवर्णा जोशी यांच्याशी थेट सामना. शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी सोबत राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीने केली आघाडी. आघाडीचा झेंडा कर्जत नगर परिषदेवर फडकवण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार. काँग्रेस पक्षाची भूमिका अजून अनिश्चित. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार सुरेश लाड यांची कन्या ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी थेट नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादीने नगराध्यक्षपदासह नगरसेवकांच्या 18 जागांसाठी शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज सादर केले. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसने मनसे, शेतकरी कामगार पक्ष आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी आघाडीच्या माध्यमातून आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. आमदार सुरेश लाड यांची कन्या प्रतीक्षा लाड या राष्ट्रवादीकडून थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील अशी चर्चा होती. यावर आज शिक्कामोर्तब झाले. ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी नगराध्यक्षपदासाठी आपले नामांकन अर्ज सादर केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्यासोबत शेतकरी कामगार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे झेंडे रॅलीमध्ये फडकत होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दहिवली येथील राष्ट्रवादी भवन येथून भव्य रॅली काढण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष अशोक भूपतराव, कर्जत शहराध्यक्ष शरद लाड यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला प्रतीक्षा लाड यांनी पुष्पहार अर्पण केले. राष्ट्रवादी आघाडीच्या रॅलीमध्ये तरुणांचा सहभाग मोठा होता. मात्र काँग्रेस पक्ष नरो व कुंजरोच्या भूमिकेत वावरताना कर्जत शहरामध्ये दिसून येत आहे. काल शिवसेनेने केलेल्या शक्ती प्रदर्शनाला राष्ट्रवादीने दिलेले प्रत्युत्तर पाहता कर्जतची निवडणूक रंगतदार ठरणार हे मात्र नक्की. कर्जत नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार असा निर्धार कार्यकर्ते करताना दिसत आहेत.
सगळ्यात पहिले तर पक्षश्रेष्ठी, सर्व जनता, आमच्या पक्षामधले जे काही कार्यकर्ते आहेत ते आणि त्या सगळ्यांनी आपल्या जनतेने विश्वास ठेवला, त्या सगळ्यांना मी धन्यवाद म्हणेल की माझ्यासारख्या युवतीला तुम्ही एक चान्स देतायत, पुढे आणतायत. नक्कीच मुलगी वाचवा, मुलगी शिकवा हा तर आपण नेहमीच शिकतोय किंवा ऐकतोय आणि अनुकरणात पण आणतोय, पण आज मुलगी राजकारणात येते, आमच्याकडची एक युवती राजकारणात येते, माझ्यासोबत ज्योती आहे, ती सुद्धा युवती आहे. खरंच मला खूप अभिमान वाटतो आणि थोडंसं भरूनसुद्धा येतं की ह्या जनतेने इतकं प्रेम दिलं, पक्षश्रेष्ठींनी इतकं प्रेम केलं, माझ्या महिला वर्गांनी, माझ्या युवतींनी इतकं प्रेम दिलं की आज मी त्यांचं प्रतिनिधी करू शकते.
Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.